नमस्कार सगळ्यांना. तर तुम्ही विचार करत असाल ना, आज मी सोनूच्या पप्पाला कुठं आणलं, तर मी सोनूच्या पप्पाला आणलं आज हायड्रा फेशियल करायला संभाजीनगरला. लय काळे झाले होते अहो, असे चट्टे चट्टे पडले काळे त्यांच्या तोंडावर, नुसतं जरगट स्किन झाली होती यायची. चार चौघात गेलं तर लाज वाटत होती मला सोनूच्या पप्पाची.
मग मला घटस्फोट देऊन टाक ना.
शांत बसा हो तुम्ही, मला बोलून घेऊ द्या आता एकदाची ना.
मग सोडून दे मला, तू सोडून दे. असा अपमान नको करू, लाखो लोक पाहू राहिले.
लाखो लोकांना हे बी कळलं पाहिजे की मला माझ्या नवऱ्याची किती कदर आहे, किती काळजी आहे. तर सोनूच्या पप्पाची स्किन अशी खराब झाली होती म्हणून मी त्यांना इथं हायड्रा फेशियलला आणलं, कारण की चार चौघात माणूस कसा दिसला पाहिजे, ई स्टँडर्ड ई स्टँडर्ड. तर हे बघा, हे दादा किती मन लावून सोनूच्या पप्पाचे हायड्रा फेशियल करून राहिले. अगोदर त्यांची स्किन अशी काळी होती आणि आता तुम्हाला मी दाखवते हायड्रा फेशियल केल्यावर कशी होती. तर पहा सोनूचे पप्पा, आता कशी माणसात आली तुम्ही.
पहिलं का बाया येत होतो का मग?
तसं नाही, आता बघा ई स्टँडर्ड दिसू राहिले तुम्ही गोरे.
मग हा जरा उजळला चेहरा म्हणजे पन्नास टक्के रिझल्ट ताबडतोब येतो आणि उरलेला पन्नास टक्के दुसऱ्या दिवशी येतो. तर हे कोरियन हायड्रा फेशियल आहे. आपण हे सोहम कुचेकर भाऊ आहे यांच्याकडून करून घेतलं. मध्ये मध्ये मी अ, काळजीच नाही घेतली ना, तर माझा चेहरा जास्त जरा खराब झालता का.
तर म्हणून सोनूच्या बाप्पाला मी इथे आणलं
हा, तर आता जरा ध्यानावर आला. कोणाला जर करायचं असलं तर संभाजीनगरला टीव्ही सेंटर एरियामध्ये जायस्वाल हॉल आहे पास सिग्नल, त्याच्या बाजूला पवन नगर आहे, हनुमान मंदिर आहे तिथं, तर तिथं जवळच आहे. तिथून जरी तुम्ही कॉल केला तर ते तुम्हाला सांगतील पुढं कसं यायचंय. हायड्रा फेशियल बऱ्याच ठिकाणी तुम्हाला करून भेटतं, करू शकता तुम्ही, पण त्याचा जो रिझल्ट आहे, अपेक्षित रिझल्ट ह्या क्रीम सोबतच येतो. क्रीम म्हणजे किट आहे, हा याच्या सोबतच येईल तो.
स्किन किट,
जर तुम्ही या ठिकाणी हायड्रा फेशियल केलं तर ह्या किटचा वापर करून हायड्रा फेशियल करण्यात येईल. आणि
आणि तुम्हाला ही किट पण दिल्या जाईल. तर इथं तुम्ही हायड्रा फेशियल केलं तर अडीच हजार रुपयामध्ये तुमचं हायड्रा फेशियल बी करून मिळेल आणि ही अडीच हजार रुपयाची तुम्हाला स्किन किट ही सोबत देण्यात येते.
याच्यामध्ये हायड्रा फेशियल आणि हे जे खाली लिहिलेलं आहे बघा, oil head massage, hair wash वगैरे खूप साऱ्या सुविधा फक्त तुम्हाला अडीच हजार रुपये दे. आणि याचा फुल रिझल्ट आहे. रिझल्ट नाही आला तर पैसे परत असं पण लिहिले. तर सगळ्यांनी लाभ घ्या, फायदे पण वाचा की शरीरातील रक्तवाहिन्या सुरळीत होतात, अटॅक, ताणतणाव, डोकेदुखी, कंबरदुखी, मायग्रेन यापासून तुम्हाला कायम सुटका भेटन. त्वचेवरील सुरकुत्या नाहीशा होण्यास मदत होते आणि तुम्ही हाय त्या वयापेक्षा पाच दहा वर्षांना लहान असल्याचा अनुभव येईल तुम्हाला.
आणि हे बारा महिने पण चालू असतं.
हा वर्षभर तुम्हाला हे दहा हजाराचा कॉम्बो अडीच हजार रुपयात उपलब्ध आहे. पुरुषांसाठी वार आहे शुक्रवार आणि रविवार, अपॉइंटमेंट घेऊनच यायचंय. तर चला, धन्यवाद.